अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये भोलानगर, शिवाजीनगर हा भाग असून या भागातनं उन्नत रेल्वे जाण्याचे प्रायोजित आहे.
यानंतर भीमराव तापकीर साहेब. या नाही नाही, यानंतर येऊ द्या.
आता त्या ठिकाणी 3500 झोपडे आहेत आणि त्याच्यातल्या 786 बाधित होणार आहेत.
देतो, खाली बसून घ्या सगळ्यांनी.
मला असे शासनातर्फे सांगण्यात आले की 3500 झोपड्यांचं पुनर्वसन हे इन सेतू करण्यात येईल, पण तशा प्रकारचं कुठलंही लेखी आश्वासन देण्यात येत नाहीये.
देतो देतो, आपल्याला 5 मिनिटात संपवायचं आहे, लक्षवेधी सुरू करायची आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांचाही त्या बाबतीत निरोप होता. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की आपल्याला जर हा प्रकल्प पुढे न्यायचा असेल आणि लोकांचा विरोध नको असेल तर आपण इन सेतू हा प्रकल्प करत असताना लेखी आश्वासन शासनाच्या वतीने 3500 लोकांना दिल्यास लोक सहकार्य करायला तयार आहेत. जर आपण असं हे लेखी आश्वासन दिलं नाही तर लोकांचा विरोध कायम राहील व या प्रकल्पाला ऑलरेडी 7 वर्ष उशीर झाला आहे. अजून जर उशीर व्हायचा नसेल तर आपण शासनाने लेखी आश्वासन देऊन त्या लोकांचं घर तिथेच निर्माण होईल याची व्यवस्था करावी.